आहे. आजची रेसिपी आहे मुंगाच्या डाळीची कचोरी. कचोरी बनवणारा मुगाची डाळ एक वाटी भिजू घातलेली आहे दोन तास पहिले. आता याला धुवून सोकू घालायची थोडा वेळ. थोडा वेळ आपण याला सुकवायची, असं पाणी झरू द्यायचं. यामध्ये पाणी असते. आहे एक वाटी मोहन लावायचं. मैदा घेतलेला आहे एक वाटी या वाटीनं. आता याला मोहन लावायचं. गरम तेल यामध्ये घालायचं. तेल घातलेलं आहे बघा, मीठ घालत आहे थोडंस, थोडा ओवा घातलेला आहे. मस्त असं एकत्र करायचं आणि याला पूर्ण असं असं मळून घ्यायचं. याला भिजवून घेऊया. बघा थोडं थोडं पाणी घालायचं. तयार झालेला आहे. याला कव्हर करून ठेवूया. तोपर्यंत आपण डाळ मिक्सरमधून काढूया. डाळ सोकलेली आहे, हिला आता मिक्सर पॉटमध्ये घालत आहे. झालेली आहे डाळ. या आपण वाटून घ्यायची, जास्त बारीक नाही, जास्त मोठे आहे. यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. झालेली आहे, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालत आहे. हे लसूण जिरा अद्रकचा पेस्ट हे घातलेला आहे. असं तेलामध्ये होऊ द्यायचं. झालेलं आहे बघा. घरच्या मिरचीचं पावडर घातलं एक चम्मच, तिखट असते. एक चम्मच मिरचीचं पावडर, कलरसाठी हळद, थोडा गरम मसाला, जिरा करून घ्यायचं. हे चवीनुसार मीठ घालत आहे. हे चटणी आहे मसाला, या कचोरीमध्ये भरायचा मसाला. कांदा पण घालू शकता, मी घातला नाही. हे याला मोकळं मोकळं सुकं सुकं करायचं. कमी सामग्रीचे हा कचोरी मसाला मी बनवलेला आहे नवीन पद्धतीने. थोडा हिंग घातलेला आहे, एक अर्धा चम्मचला कमी घालत आहे. थोडी मिश्रण करून घेत आहे. अर्धा चम्मच आमचूर पावडर घातलेला आहे, घातला तर चालते. चला तयार झालेला आहे. यामध्ये थोडी साखर घालायची. किती फडफडीत मसाला झालेला आहे. आता याला पॉटमध्ये काढून घेत आहे. कढाई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम होऊ द्यायचं.
एवढी लाटी घ्यायची, एवढी घ्यायची आणि याला गोल लाटून घ्यायचं. थोडं याला पीठ किंवा मैदा लावायचा. एक चम्मच मसाला घेतलेला आहे, थोडा थोडाच घ्यायचा. याला टमाटर सॉस थोडा थोडा लावत आहे. नवीन पद्धतीची हे कचोरी आहे, खट्टी मिठी छान लागते. हे चिंचचा सॉस आहे, टमाटर सॉस लावला आणि चिंचेचा सॉस लावला. पूर्णपणे मसाला पसरवून घेतलेला आहे. असा हे करायचा, लाटायचं, अशा बनवून घ्यायच्या. असे छान गरमागरम नाश्ता, टेस्टी घरचा नाश्ता, खूप टेस्टी बनते. बनवून घ्या. आता हे टमाटर सॉस आहे लावलेला, आता हे चिंचीचा सॉस आहे. कचोरी बनणार. असं पसरवून घ्यायचं. आता याला मोदक बनवतो त्याप्रमाणे करायचं. पद्धतीनं सर्व बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कचोरी घातली. याला असं टाकू टाकू तळायचं, तेल वरतून घालायचं. त्याला आता पलटवून घेऊया. असं पलटवून घ्यायचं. हो बघा, छान फुगलेले आहे, छान झालेली आहे कचोरी, खुशखुशीत कुरकुरीत आहे छान. याचप्रमाणे सगळ्या कचोऱ्या काढून घ्यायच्या. झालेल्या आहे, तर याला काढून घेऊया. कुरकुरीत झालेलं आहे. डिश तयार झालेली आहे. बघा कसा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.